घेतलं.
कशी पप्पी घेते आई, कशी पप्पी घेते. आता आम्हाला हसू बिसू काय नाही, आता आम्हाला भूक लागली आहे ना, हा, भूक लागली.
भूक लागली ग पोराला. पाच त्याला आणि झोप पडणार आहे तो.
आहेर बघ, आहेर काय नाही आणलात लग्नाला.
हो, आहे लग्नाला आणला नाही, आता आणतो थांब जरा.
इकडे घेऊन आले कच्चे कच्चे बबडूला. बॉडीगार्ड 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 कोण आहे? जीप कसं दाखवतं, जीप जीप कसं दाखवतं बबडू, कसा कशा आहे बघ बबडू. ए गोंडुरी इकडे बघ. मंगलम शुभ लग्न सावधान.
व जरा पुढे अरे पाय जवळ कर.
दुसरा मंडळी वाजले किती, साडे दहा पावणे अकरा. आणि बघा हे आवाज निघत नाही तरी कसं ओरडतो बघा. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशा गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. आणि झालेले आहे देवपूजा झालेली आहे, आंघोळ वगैरे झा- हो झालेले आहे. इथं गौरांचं ते भाकरीचं नाश्त्याला ठेवलं आहे, त्याला सकाळ सकाळ अभ्यासाला बसवलं आहे. तर मी साडी नेसून घेते तोपर्यंत ते मस्त कडक होईल. आणि गिझरला सुद्धा पाणी लावलं आहे. आई गेलेत मंदिरात, आज काय अभिषेक नाही आहे, देवाबत्ती फक्त. आणि हा झोपलाय पण आवाज येतोय सारखा, पाच पाच मिनिटाला उठते. आता मी साडी नेसून घेते पटापट, बोललो त्याच्या अगोदर ब्लॉग सुरू करू देते. बघा आवाज आला. चलो चला, आईने बनवलेल्या शंकरपाळ्या दिलेल्या मस्त, जास्त गोड नाही काय नाही, खायला बरं वाटतात. आता आता निघतो, साडेबारा वाजायला आले. हात धुवून ये जा लवकर जा, हात धुवून ये. डब्याला याला बनवलं मुगाचा डोसा, दोन दिलेत फक्त गौरान, तेच संपवायचे आहेत, खात नाही बिलकुल शाळेत, घरी खाईल तेवढाच. तर आता टाईम झाला तर पटकन सोडण्यात. आता परत बॅक टू रुटीन, शाळेत वगैरे सोडायचं असं रुटीन चालू झालं आहे. तर चला इकडे घेऊन आले कच्चे कच्चे बबडूला. बॉडीगार्ड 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 कोण आहे? जीप कसं दाखवतं, जीप जीप कसं दाखवतं बबडू, कसा कशा आहे बघ बबडू. ए गोंडुरी इकडे बघ बघ त्याच ए बघ.
नाही दाखवत. डमारी डमारी चला, लग्न आहे आज, लग्नाला चला. अरे कोणाचं बोलता? हे काय लागलंय केसांना? हे वाटतं काय बोलतात त्याला, संन्याचं वेट लावलेलं.
टक्कूल नीट केस कधी ना टक्कूल
चांगले आलेत आता याला, गौरांशला हे पण नव्हती.
ती ना एवढ्या टायमात होती.
ते दात तुझ्या आता दादाला आणायला, दादाला आणायला. केवढी मोठी, अरे रे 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 रे, डोंबारी डोंबारी ड. मंडळी, आज आहे आमच्या तुळशीचं लग्न. तर नक्की तुळशीच्या लग्नाला ह्या असं काल बोलायला पाहिजे होतं, म्हणजे आज आले असते. बहुतेकांचा आजच असेल तुळशीचं लग्न. आता सहा वाजायला आले. आता याला तेच बोलते, बबडू आता झोप आणि मग लग्नाला उठ. हा चला झोपा. आता दादा पण येईल, गेलेत आणायला त्याला, जिमला गेले पहिला पाच वाजता आणि मग आता आणायला गेले. शाळा सुटले, चपात्या झाल्यात, आईना कांदा कापून दिलाय. आता त्या पनीर भुर्जी टाकतात, भाऊंना डब्याला सुद्धा होईल. मग सगळी तयारी करायला चालू करायला लागेल, पाट वगैरे मांडायला. तर तिकडचं तयारी केली म्हणजे मी मोकळे. तर आता मी सगळं केस वगैरे विचारून मग तिकडची तयारी करायला घेते. तर चला, अजून एक वेळ साडी घेतली, येडी येडी झाली मी साड्यांची. ही बघा, हे अशी, आणि हा ब्लाऊज असा म्हणजे. चलो आता याला मी झोपून घेते. या पोऱ्याला काही झोपा नाहीत, ही पोऱ्याला झोपा नाहीत. सगळ्या तुळशीची लग्नाची तयारी चालली, इकडं यांची भजीची तयारी चालली. स्वतःच बनवायचं, बायको लक्ष देत नाही बिचारी.
काय बोलले रे धोंडे?
हुईये
धोंडे बोलला बापाला.
हुईये हुईये <laughs> बघत बसलाय. चला चला, चपात्या बनवायच्यात अजून मला थोड्याशा. बघा आमचं तुळशीचं सगळं मांडून झालंय. साधे सोपे रांगोळी आणि दिवे लावलेत आणि बाबांनी तुळशीला.
त्यांचा गुरुवार
ए थांब आता, लग्न करायचं करून जाऊ नको कुठं.
तिकडे ये.
लावलेली लावलेली ओ दोन अगरबत्त्या ना.
घातला ना हात.
घातला ना.
हे त्याला लसूण का बांधत नाही गळ्यात? लसूण
चावत बसतो ना म्हणून भीती वाटते मला.
नाही, पण इथे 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 घे जराशी असं.
आम्ही बांधायचो गौरांशला बांधायचे मी, माझं बांधायचं बस. ती.
वाव.
भूक लागली.
लाईट पकड.
ये सोनू. हा, गरम होत आहे ना.
आवाज बिवाज एकदम बारीक.
मंगलम शुभलग्न सावधान.
व जरा पुढे. अरे पाय जवळ कर.
अरे पाणी प्यायला गेला तो त्या दरवाजातून पाहिजे ना.
व
गरम झाले आता, गरम झाले.
गरम पण होत आहे.
केवढी भूक लागली बघा त्याला.
आतमध्ये कुठे जातोयस तू?
खाली उतर, खाली उतर. मंगलम शुभ लग्न सावधान.
शुभ लग्न सा- कुठे गेला? ए जे सागर प्रसाद वाट. अं, एक बतासिया, एक अं, ये आणि मग कुरमुरे.
कोण तो नाही.
तुझी आई वारली ना?
हो तेच ना, मग वर्षभर नाही तरी झालं, चांगलं झालं.
चला ठीक आहे ना, तरी झालं ना. आपण केल्याने होत.
फोन मध्ये बघतो काय बरोबर येते की नाही.
आवाज बाहेर येत होता. म्हणा ये बाबा. ठीक आहे.
कशी पप्पी घेते आई, कशी पप्पी घेते. आता आम्हाला हसू बिसू काय नाही, आता आम्हाला भूक लागली आहे ना.
भूक लागली ग पोराला.
हा, भूक लागली.
पाच त्याला आणि झोप पडणार आहे ती.
आहेर बघ, आहेर काय नाही आणलात लग्नाला?
हो, आहेर लग्नाला आणला नाही. आता आणतो, थांब जराशी, थोड्या वेळाने पाठवतो हा आहेर आम्ही. हा काय नवरदेवाला आहेर पाठवतो आम्ही, घाबरू नकोस.
मला देवा प्रसाद. दुसरा मंडळी वाजले किती, साडे दहा पावणे अकरा. आणि बघा हे आवाज निघत नाही तरी कसा ओरडतो बघा, कसा ढोंडू माझा ढोंडू ढोंडू बबयू. याला पण मस्त अंग पुसले, रॅपर वगैरे घातले, कपडे घातले, आता सॉक्स वगैरे घालते. बघ बघ आवाज निघत नाही तरी काढतोय. काय गरज आहे? काय पाहिजे तुला तिथनं? काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे? शतू बाबू या का पाहिजे म्हणजे शतू बाबू या का पाहिजे? का पाहिजे? मला सुद्धा जायचंय आंघोळ करायला, पण आता हे गेलेत आंघोळीला, मी ते आले की मग त्यांच्याकडे ठेवेल. आई कंट हा कंटाळा आला.
दुपारी मस्त झोपली मी, दुपारी झोपून घेतलो, खूप डेंजरवाली झोप आलेली, त्याच्यामुळे दुपारी मी काहीच केलं नाही. म्हणजे नाही काय बोलतात, नाही मशीनचं म्हणजे शिवलं नाही, काय नाही, काय काय केलं नाही, फक्त ब्लॉग एडिट केला, थोडेसे व्हिडिओ बघितले आणि मग झोपून गेले मी. आणि हा पण मस्त झोपलेला. मस्त तुळशीचं लग्न झालेलं आहे. तुळशीचं लग्न झालं म्हणजे दुसरे लग्न व्हायला सुरू. आता माझ्या भावांची लग्न कधी होतात काय माहिती. आमच्या कुटुंबात असा अजून काय मोका आलेला नाही लग्नाचा कोणाचा. थांब रे, हां ये बघ, ये घे ये घे ये घे ये घे ये घे बबडा, ये घे, हां घे घे घे. तर मला आज आईला सुद्धा फोन नाही करायला भेटला. गौरांचा अभ्यास, परत खूप साऱ्या गोष्टी आहेत, कामं. आणि मला तर ना अशी पाण्यात जर उभी राहिले, पाण्यात म्हणजे आता बाहेर कसं पा पाणी होता किंवा थंड असं होतं थोडं ला रस्ता, तर पायाचे टाचं पुरा पायाचं ना एकदम दुखायला लागलं असं वेगळंच. तर ते उभं राहिलं की मला जास्त हे होतं, म्हणून चप्पल लागते मला घालायला घरामध्ये. तर मी चप्पल आणून ठेवलेलं आहे. काय झालं काय याला झोप आली. चला मी व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि सगळ्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा. बाय कर बबडा, बाय बाय बोल. असा असा जीभ दाखव, जीभ दाखव, जीभ कसा दाखवतो जीभ बबडू, हे बघ बबडू कसा जीभ दाखवतो, जीभ कसा दाखवतो. तर झोप आले, बाय बाय.